नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा सवाल आहे की जर आपण पावसाळ्याचा विचार केला तर पावसाळ्यामध्ये कोंबड्यांवरती कोरायचा हा आजार येण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते. पण अशी कोणती परिस्थिती ही पावसाळ्यात निर्माण होते की ज्याच्यामुळे पावसाळ्यात कोंबड्यांवरती कोरायचा आजार येण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की पावसाळ्यात कोंबड्यांवरती कोरायचा हा आजार मोठ्या प्रमाणात का येतो, पावसाळ्यामध्ये कोंबड्यांवरती कोरायचा आजार येण्यामागची कारणे कोणती आणि त्याचबरोबर असा कोणता उपाय आहे की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांवरती जर कोरायचा आजार आला तर त्या आजाराला तात्काळ आपल्याला दूर करता येऊ शकते. आणि हे सुद्धा आज जाणून घ्यायचं की जर आपल्याला कोरायचा आजार येऊच द्यायचा नसेल कुक्कुटपालनामध्ये तर मग असं काय करायला पाहिजे की ज्याच्यामुळे कोरायचा आजार अजिबात आपल्या फार्मवर येणार नाही. म्हणजे आजचा व्हिडिओ एवढा महत्त्वाचा आहे की तुम्हाला हे समजावून सांगितलं जाणार आहे की कोरायचा आजार कोंबड्यांवरती काय येतो, येण्यामागची कारणे काय, कशा पद्धतीने ओळखा, म्हणजे लक्षणं कोणती, आल्यानंतर कोणता उपाय व इलाज करायचा व हा आजार येऊच नये म्हणून काय करायचं, या सर्वांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे आपल्याला सखोल व सविस्तर या ठिकाणी माहिती. आता याच्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की हा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे. याच्यामुळे एकच विनंती करतो की हा व्हिडिओ कृपया सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत एकदा पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तरच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि माझा एकच उद्देश असतो की माझ्या व्हिडिओमुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा या ठिकाणी फायदा व्हावा आणि म्हणून माझी ही मेहनत बघून, माझी ही असणारी तळमळ बघून आपण या ठिकाणी सर्वांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, एवढीच आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना करतो या ठिकाणी कळकळीची नम्र विनंती. आता तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं, नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे काय होणार, कशा पद्धतीने फायदा होणार तुम्हाला सांगतो. याच्यामुळे आपल्याला कुक्कुटपालनाबद्दलचा जो अपडेटेड व्हिडिओ आहे तो तात्काळ या ठिकाणी बघावयास मिळेल. पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जर ऑल केलेलं असेल तर याच्यामुळे सुद्धा आम्हाला नवीन व्हिडिओ, दमदार दर्जेदार व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आणि मला सांगा, एवढी मेहनत आहे तर त्याच्यामागे थोडंसं तरी आपण सपोर्ट करणं भाग आहे का नाही? म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करूनच घ्यावं, ही आपणास माझी कळकळीची पुन्हा एकदा नम्र विनंती. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की पावसाळ्यामध्ये कोंबड्यांवरती कोरायझा आजार येण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते. तर मग अशा परिस्थितीमध्ये आज जाणून घेऊया की पावसाळ्यामध्ये कोंबड्यांवरती कोरायझा आजार येण्याचं प्रमाण का वाढतंय, याच्या मागची कारणे कोणती आहेत, कोरायझा आजार म्हणजे नक्की कोणता आजार, कोरायझा आजार कशा पद्धतीने ओळखू शकतो, त्याची लक्षणं काय, त्यावरील उपाय काय आणि हा आजार येऊच नये म्हणून आपण काय करू शकतो की ज्यामुळे कोंबड्या आपल्याला या आजारापासून दूर राहताना दिसतील आणि पर्यायानं आपल्या फार्मचं होणारं जे अतोनात नुकसान आहे, जी मॉर्टलिटी आहे ती आपण या ठिकाणी रोखू शकतो, कमी 100% करू शकतो. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, एवढीच विनंती आहे की शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओची सुरुवात करून प्रस्तुत व्हिडिओमध्ये विस्तृत माहिती देऊन आपल्या समस्यांचं निराकरण करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आता आपली मदत व्हावी म्हणून आम्ही काय केले मित्रांनो, या ठिकाणी Risingstar parbhaniच्या माध्यमातून ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे. आता हा जो प्रोग्राम आहे सुरू करण्यामागचा उद्देश काय की गावरान कुकुटपालन असू द्या, निमगावरान कुकुटपालन असू द्या, आजवर या कुक्कुटपालनात कोणी सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं. मग इच्छा असून सुद्धा करिअरचा ऑप्शन म्हणून आपण निवडू शकत नव्हतो, कारण खाद्य खर्च कसा कमी करायचा, रोगराई कशी कमी करायची, शेड कसा बांधायचा सांगणारं कोणी नव्हतंच ना. पण इथून पुढे लक्षात घ्या, Risingstar parbhaniची टीम सातत्यानं तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे आणि हे मार्गदर्शन प्राप्त करून आमच्यासोबत जोडला गेला कुक्कुटपालक बांधव या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. आपण सुद्धा करू शकता. मग आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, कसं मार्गदर्शन मिळणार आणि कोणती आहेत आमची मुख्य 5 उद्दिष्टे समजावून सांगतो, त्यानंतर रजिस्ट्रेशन करा. नंबर 1 लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आमची जी 5 उद्दिष्ट आहेत ती तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. तत्पूर्वी आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगची रूपरेषा कशी आहे, तर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग असते. हे ऑनलाईन ट्रेनिंग मी स्वतः गुगल मीटवर घेत असतो. याच्यामध्ये संध्याकाळी 7 वाजता मी ट्रेनिंगमध्ये पहिल्यांदा लेक्चर घेतो. मग वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती प्रतिकूल परिणाम कसा होणार, यापासून कोंबड्यांचा बचाव कसा करायचा.
आणि सरते शेवटी तुम्हाला सांगतो की आठवडाभरात जेवढी प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले ते सर्वांची उत्तरे मी सेगमेंट नंबर 3 प्रश्न उत्तरे म्हणजे क्वेश्चन आवर्समध्ये देत असतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, किंवा इतर दिवशी समस्या आली त्याचं सोल्युशन कोण करणार, याच्यासाठी लखन सर आहेत जे दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान उपलब्ध होतात. नेटवर्क इश्यू नसेल तर तुम्हाला सातत्यानं उत्तरं दिली जातात. आणि तुम्हाला सांगतो, लखन सरांकडून उत्तर प्राप्त करायचे असतील तर तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर 8421826262 या नंबरवरती कॉल करून दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान सहाय्यता प्राप्त करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की उद्दिष्ट कोणती आहेत आमची 5, तर ही उद्दिष्ट तुम्हाला समजावून सांगतो. आमचं पहिलं उद्दिष्ट काय की गावरान कोंबडी, गावरान पिल्लं जे आहेत यांचा सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती, तर यांचा खाद्य खर्च 80% कमी केला जावं यासाठी संकल्पना आहेत. या संकल्पनांचा वापर करून आम्ही आपल्या फार्मचा खाद्याचा खर्च 80% कमी करण्यासाठी सखोल व सविस्तर माहिती देऊन मदत करत असतो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उद्दिष्टाचा टॉपिक बघितला तर गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याची आपली इच्छा आहे. आता ही इच्छा पूर्ण करायची असेल तर आपली गावरान कोंबडी, आपली गावरान पिल्ले, आपले गावरान कोंबडे आजारी पडायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान व निमगावरान कोंबडी व पिल्ले आजारी पडायला नको म्हणून त्यांचं लसीकरण वेळेवरती करायला पाहिजे. तर हे लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी पिल्ले आजारी पडली तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता औषधोपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन. कारण या सर्वांमुळे मग आपल्या फार्मवर जो रोग येण्याचं प्राबल्य ते कमी होईल व आपोआप मृत्यूदर कमी होण्यास होईल मदत आणि आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी करणं हे आमचं आहे महत्त्वाचं उद्दिष्ट. तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपल्या गावरान व निमगावरान कोंबडीचं, पिल्लांचं, कोंबड्यांचं संरक्षण हे या ठिकाणी जंगली पशु पक्ष्यांपासून म्हणजे शत्रू पक्षी, शत्रू प्राण्यांपासून व्हावं. त्यांचं संरक्षण अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून आणि त्याचबरोबर त्यांचं संरक्षण जे आहे ते व्हायला हवं या ठिकाणी कडाक्याच्या थंडीपासून, कडक उन्हापासून व गारपिटीपासून या सर्वांपासून संरक्षण करायचं म्हटलं तर आदर्श आणि मजबूत शेड पाहिजे. आदर्श आणि मजबूत शेड पाहिजे असेल तर तो कसा निर्माण करायचा याबद्दल माहिती पाहिजे आणि ही सखोल माहिती आम्ही तुम्हाला देत असतो की ज्यामुळे आपण कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनतीत शेड उभारू शकाल, ज्यामुळे तुमची होईल खूप खूप या ठिकाणी मदत. आणि हे आहे आमचं महत्त्वाचं उद्दिष्ट की कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात व कमीत कमी वेळात आपला शेड हा उभारल्या जावा.
चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणे. तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे लहान पिल्लू मोठं करेपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचा त्रास अजिबात होणार नाही. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट म्हणजे आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी, निमगावरान कोंबडी, निमगावरान कोंबडा, निमगावरान अंडी, निमगावरान पिल्ले या सर्वांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन व या मार्गदर्शनामुळेच मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो पूर्ण. जर या पाच उद्दिष्टांचं योग्य अनुपालन केलं तर जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून वंचित करू शकत नाही. पण या पाच उद्दिष्टांची परिपूर्ती करण्यासाठी आपणास आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जरूर सामील व्हावं लागेल. जर आपल्याला सुद्धा आमच्यासोबत काम करून आमचं मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नक्की सामील व्हा. यासाठी संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती. या क्रमांकावरती संपर्क साधला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठविल्यानंतर आपणास माझा PhonePe Google Pay number Lakhan sir पाठवतील व्हॉट्सअपला. माझा फोनपे गुगल पे नंबर आहे 8265088460, म्हणजे 8265088460. तर या असणाऱ्या फोनपे गुगल पे नंबरवरती आपण 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवू शकतात. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल आणि हे जे मिळणारं मार्गदर्शन आहे हे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग मात्र खुला करून देईल. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला कुक्कुटपालन करायचं असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जरूर व्हा सामील. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, कोरायझा. होय मित्रांनो, कोरायझा हा आजार अत्यंत घातक आहे. मग पावसाळ्यातच कोरायझा आजार का येतो, तर हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, कोरायझा आजार म्हणजे कोणता आजार, तर कोरायझा आजार म्हणजे अशा पद्धतीचा आजार असतो की जो आजार बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे जीवाणूजन्य या ठिकाणी आहे. जीवाणूंच्या माध्यमातून होणाऱ्या आजारामुळे याला जीवाणूजन्य आजार असं म्हटले जाते. मग कोरायझा हा आजार पावसाळ्यात का बरं जास्त प्रमाणात या ठिकाणी उद्भवतो हे समजून घेऊया.
बघा मित्रांनो, जर आपण पावसाळ्याचा विचार केला तर पावसाळ्यामध्ये आपल्याला माहीत आहे की जमिनीमध्ये ओलावा वाढतो, वातावरणामध्ये ओलावा वाढतो आणि याच्यामुळं आपला इलाज असो अथवा नाईलाज असो आपल्या शेडमधलं वातावरणसुद्धा ओलसर व्हायला स्टार्ट होते. अचानक शेडमध्ये ओलावा फुटल्यासारखा वाटतो आणि याच्यामुळेच मित्रांनो कोरायचा आजार वाढतो. होतंय काय मित्रांनो की ज्या वेळेस आपण शेडच्या आतमधला विचार करतो तिथं ओलावा वाढलेला असतो. या ओलाव्यामध्ये या असणाऱ्या दमट वातावरणामध्ये जी असणारी जीवाणू आहे त्यावरती बुरशी मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणजे विचार करायला गेलं तर पहिले ओलसरपणा वाढणार, या ओलसरपणामध्ये बॅक्टेरिया वाढणार, बॅक्टेरियावरती बुरशी चढणार, ह्या बुरशीमध्ये मग आपल्या कोंबडीचे असणारे खाद्य किंवा विष्ठा पडणार आणि त्याच्या संपर्कात कोंबडी आली किंवा ते असणारं खाद्य कोंबडीनं जर खाल्लं तर 100% आपल्या कोंबडीला कोरायझा या आजाराची बाधा होत असते. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यात कोरायझा आजार होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे शेड हा ओलसर असणं. आता पावसाळा असा ऋतू आहे की आपण कितीही प्रयत्न केला तर एका मर्यादेपेक्षा जास्त शेडला ओलं होण्यापासून वाचू शकत नाहीत किंवा त्याला ओल फुटण्यापासून वाचू शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या फार्मवरती कोरायझा आजार आला आहे हे कशा पद्धतीनं ओळखायचं, कोणती आहेत लक्षणे ते प्रथम समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, कोरायझा आजार आली आहेत याची लक्षणे खालीलप्रमाणे. नंबर 1, कोरायझा आजारामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कोंबडीची विष्ठा पातळ व पांढरी व्हायला सुरू होते. नंबर 2, कोरायझा आजारामध्ये कोंबडीचे डोळे सुजायला सुरू होतात. नंबर 3, कोरायझा आजारामध्ये कोंबडीच्या डोळ्यावरती जी सूज आहे त्यातून चिकट स्राव बाहेर येत असतो. चौथं लक्षण, जी कोंबडी असते आपली त्या कोंबडीला कोरायझा या रोगाची बाधा मोठ्या प्रमाणात झाली तर आजारामुळं तिचा डोळा बंद पडतो, नाईलाजास्तव डोळा नाही उघडला खूप दिवसापर्यंत तर कोंबडी त्या ठिकाणी डोळा गमावू सुद्धा शकते. म्हणजे जर आपण एका ओळीत विचारात घेतलं, संडास पांढरी होणे, डोळ्यावर सूज येणे, चिकटपणा बाहेर निघणे, डोळे बंद होणे ही कोरायझा आजाराची मुख्य लक्षणे आहेत. आपण या लक्षणांवरून तात्काळ कोरायझा आजार आहे अथवा नाही हे ओळखू शकतात. कोरायझा आजार झाल्यानंतर आता इलाज कशा पद्धतीनं करायचा, तर कोरायझा आजार झाल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. तात्काळ या ठिकाणी 0.2 ml 4 महिन्याच्या वरच्या कोंबड्याला पठड्यांना तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी जंतामायसिनचं इंजेक्शन द्यायचे. प्रमाण बघा, 4 महिन्याच्या वरच्या पक्ष्यांना 0.2 ml तुम्हाला या ठिकाणी इंजेक्शन देऊन घ्यायचं.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, ड्रॉप्स आणायचे आहेत आणि त्या डोळ्यामध्ये टाकायचे, जो सुजलेला चिकटपणा काढून घ्यायचा, म्हणजे डोळा खुला व्हायला मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कोरायचा आजारासाठी रामबाण असणारं औषध म्हणजे E-KRC powder अथवा E-KRC liquid. मग जर आपल्याला लिक्विड मिळालं तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी 4 महिन्याच्या वरच्या पठड्यांना, कोंबडीला, कोंबड्याला 1 लिटरमध्ये लिक्विड असेल तर 3 ml, powder असेल तर 1 लिटरमध्ये 3 ग्रॅम टाकायचे. आणि जर 1 ते 4 महिन्याची पिल्लं असतील तर तुम्हाला 1 लिटरला 2 ग्रॅम या ठिकाणी पावडर वापरायचे आणि 1 लिटरला लिक्विड असेल तर 2 ml पर्यंत लिक्विड वापरायचे. तर औषधाचं नाव लक्षात घ्या, E-KRC powder अथवा E-KRC liquid. तर याचा जो कोर्स आहे तो तुम्हाला कंटिन्युअस 3 दिवस करायचा आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण कोरायझावरती E-KRC powder, E-KRC liquid सोबतच जंतामायसिनचं इंजेक्शन आणि निंबोळी टाकून किंवा ड्रॉप्स टाकून जर डोळा साफ केला तर तुम्हाला सांगतो या आजारामुळं कोंबडी स्वतःचा जीव गमावणार नाही. याच्यामध्ये कोंबडी वजन कमी होते, हलकी होते, हे लक्षण मी यामुळे सांगितलं आहे की हे लक्षणं प्रत्येक आजारात जवळपास साधर्म्यानं सारखीच दिसतात. तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण कोरायझा आजारापासून कोंबडीला मुक्त करू शकतो या औषधाचा वापर करून. परंतु असा कोणता उपाय आहे का की ज्याच्यामुळं आपल्या फार्मवरती कोरायझा आजार येणारच नाही? तर होय मित्रांनो, असा उपाय आहे की ज्यामुळं आपल्या फार्मवरती कोरायझा आजार येणार नाही. मग कोणता उपाय? तर लक्षात घ्या, आपल्या कोंबड्यांना कोरायझा आजाराची बाधा कशामुळं व्हायली? तर आपला शेड ओला असल्यामुळं. जर शेड कोरडा असेल तर कोरायझा आजार पावसाळ्यात कोंबड्यांवरती येण्याचं प्रमाण कमी होते. मग शेड कोरडा ठेवणं हे आपलं काम आहे. म्हणजे काय करायचं की तूस फार जुनी असेल तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तूस बदलून टाकायची. तूस जास्त जुनी नसेल तर आठवड्यातून एकदा तुसीला खालीवरी करायचं आहे आणि जी साईडनं लावलेली ताडपत्रे तिला ओपन करायचं आहे, म्हणजे जो काही गॅस आणि ओलसरपणा निर्माण झालाय तो निघून जाईल कोरडं वातावरण बघून. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, आठवड्यातून एकदा जो पांढरा चुना मिळतो ना तो त्या ठिकाणी तुशीमध्ये मिसळून तूस खालीवरी करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की हे झालं कोरडेपणाबद्दल. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असते की आपली कोंबडी भिजून जर आतमध्ये आली तर तिला लवकर कोरडं करणं गरजेचं नाही, तर आपल्या धानाची तूस आहे ती ओली होईल. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जो लाईट आहे तो कंटिन्युअस लावून ठेवायचा आहे जर कोंबडी आतमध्ये असेल, भिजलेली असेल तर. तर या पद्धतीनं आपण हा उपाय करू शकतो की ज्यामुळे कोरायझा आजारापासून या ठिकाणी आपण आपल्या कोंबडीचा बचाव करू शकतो. म्हणजे कोरायझा आजारातून कोंबडीला वाचवायचा असेल तर शेड स्वच्छ असावा, शेड कोरडा असावा आणि त्याचबरोबर आठवड्यातून एकदा धानाची तूस खालीवरी करायची, चुना टाकून खालीवरी करायची आणि निर्जंतुकीकरणाचा जो स्प्रे आहे ज्याला कोर्सोलिन म्हणतात किंवा त्यासोबतच B904 तर 1 लिटरला 4 ml घेऊन दर आठवड्याला एकदा स्प्रे करायचा.
जर असं आपण केलं तर तुम्हाला सांगतो जवळपास एक 50 ते 70% आपल्या शेडवर कोरायचा आजार येण्याचं प्रमाण या ठिकाणी कमी होऊन जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण कोरायचा हा आजार येण्यापासून रोखू शकतो. ही होती संपूर्ण माहिती की ज्याच्यात आपण बघितलं की कुक्कुटपालनामध्ये कोरायचा आजार पावसाळ्यात का जास्त प्रमाणात येतो, त्यामागची कारणे, 100% उपाय, रोग येऊच नये म्हणून काय करायचं, आल्यानंतर कोणतं औषध द्यायचं, हे सगळं आज समजावून सांगितले. मला वाटते हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. पण अशाच पद्धतीची जी माहिती आहे तर मी ती माहिती माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये मी कंटिन्यूस देतो आणि याच अचूक माहितीमुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला सुद्धा कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग त्याच्यानंतर लखन सर काय करतील, आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा जो फोटो आहे तो तुमचा पाठवायला सांगतील. एवढं पाठवले की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा जो नंबर आहे फोनपेचा तुम्हाला पाठवतील. मग या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट जरूर पाठवून द्या. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळत राहते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो आपला या ठिकाणी परिपूर्ण. जर मित्रांनो आपल्याला मार्केटिंगची चिंता सतावत असेल तर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. असं केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा आहे त्यात मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनात व निमगावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यात गावरान कोंबडीवर निमगावरान कोंबडीवरती कोरायचा आजार जास्त प्रमाणात काय येतो, याच्या मागची कारणे, उपाय. हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा प्रयत्न मी करत राहील.
प्रस्तुत व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.